लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, लोकशक्ती डिजिटल बुलेटिनमध्ये आपले स्वागत. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्याच्या विविध भागासह गेल्या 4 दिवसापासून सीना कोळेगाव धरण लाभक्षेत्रामध्ये जोरदार पाऊस पडला आहे. परिणामी सीना कोळेगाव धरण भरण्याच्या मार्गावर असून धरणातील अतिरिक्त पाणी वाया जाऊ नये या दृष्टिकोनातून जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी धरणातील पाणी अनाळा साठवण तलावात सोडण्याच्या सूचना पाटबंधारे विभागाला दिल्या होत्या. याच अनुषंगाने बुधवारी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या हस्ते उपसा सिंचन यंत्रणेचे बटन दाबून पाणी अनाळा साठवण तलावाच्या दिशेने सोडण्यात आले. यावेळी अनाळा साठवण तलाव लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धनंजय सावंत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पाहूया काय म्हणाले ते.
सीना कोळेगाव धरण हे आत्ता 93% भरलेलं आहे. मला वाटतं आपल्याकडं आत्ता धरणामध्ये जवळपास 4-4.5 हजार क्युसेसनं पाणी येतं आहे वरून, कारण काल जो पाऊस झाला आपला त्याच्यामुळं हे धरण उद्या सकाळी किंवा फार फार तर उद्या दुपारपर्यंत ओव्हरफ्लो होईल, म्हणजे 100% पाणी आपण जे अनाळा उपसा सिंचन आहे हे इनगोदा डॅममध्ये आपण पाणी सोडलं आहे. आपल्याला माहिती असेल की या भागाचे आमदार, ज्याची ओळख पाणीदार आमदार म्हणून आहे, की याच्या अगोदरही 2 वेळा आपण अनाळ्यामध्ये पाणी सोडलं आणि आत्ताच म्हणजे जसं धरण पाऊस सुरू झाला, धरणाचे दररोज अपडेट साहेब घेत होतोय आणि जसं साहेबांना अधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब 90%च्या पुढं डॅम भरत गेलेला आहे, तसं साहेबांनी सांगितलं की तिथली कामं, कारण गेले 8-10 दिवस झालं तिथं इलेक्ट्रिकल कामं असतील, इथल्या मोटरचे मेकॅनिकलची कामं असतील, 8-10 दिवस झाला ह्याचा सातत्यानं पाठपुरावा आम्ही करतोय किंवा आम्ही इथे व्हिजिट करतोय. आज हे काम सुरू झालं, पण संध्याकाळीच डॅम आपला ओव्हरफ्लो होणार आहे. पण ओव्हरफ्लो होऊन खाली पाणी वाया जाण्यापेक्षा जे आपले इनगोदा डॅम आहे तिथं कॅचमेंट एरिया जरा त्याचा कमी आहे, त्याच्यामुळं हे पाणी आपण इनगोद्यामध्ये सोडतोय. तसंच आमचं भोंजाचं डॅम आहे, तिथंही अजून ओव्हरफ्लो झालेलं नाही, त्यातही कॅनलद्वारे पाणी जातं. आपण बघितलं असेल तालुक्यातले आणखीन 2 डॅम म्हणजे खसापूर आणि साकत हेही 2 डॅम आपलं भरणं बाकी आहे. मला वाटतं बाकीचे सगळे डॅम आपले जवळपास 100% भरत आलेले आहेत. त्याच्यामुळं हे जे वाहून जाणारं पाणी आहे म्हणजे जवळपास बघा आता आणखीन तर नवरात्र आहे, पुढं पाऊस आहे, म्हणजे 15-20 दिवस अजून पावसाचे मोठे नक्षत्र पुढं आहेत, तोपर्यंत आपलं जे वाहून जाणारं पाणी आहे याच वाहून जाणाऱ्या पाण्यातनं आपण जसं याच्या अगोदर 2 वेळा अनाळा डॅम भरून घेतला, तसाच या वर्षी आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या सूचनेप्रमाणे इथल्या अधिकाऱ्यांनी मेहनत घेतली, त्यांनी त्या सगळा त्याचा पाठपुरावा केला आणि आज आपण बघताय की हे पाणी आपण इनगोद्यासाठी चालू केलेलं आहे. आपण बघितलं असेल कालचा जो चांगला पाऊस झाला, दुग्ध शर्करा योग म्हणू, जसं आपलं आपण आज इनगोद्यासाठी पाणी चालू केलं, तसं आत्ताच आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातूनच कळतं की खासापुरी डॅमसुद्धा आपला ओव्हरफ्लो झाला, म्हणजे फक्त साकत हा डॅम राहिला आणि मला वाटतं तोही भरला तरी आपल्या शेतकऱ्यांना परत 2 वर्ष तरी दुष्काळाचं तोंड या ठिकाणी बघावं लागणार नाही. कारण पाडव्यानंतर आपल्या इथं उजनीचं पाणी हे पाडव्याला जसं साहेबांनी परवा मुख्यमंत्र्यांनी त्याला आश्वासित केलं आणि आपल्या पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी पण सांगितलं, तसं जर पाडव्याला आपलं उजनीचं पाणी आपल्या या सीना कोळेगाव डॅममध्ये आलं तर निश्चित कायमस्वरूपीचा आपल्या भागाचा, आपल्या जिल्ह्याचा दुष्काळ हा मिटणार आहे.